मंगेशराव,
जी जी गुरुजी.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न होणे काळी, हे संत मंडळी सुखी असो.
जी गुरु
अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, नामा म्हणे तया असावे कल्याण, दयामुखी ध्यान पांडुरंग. नामदेवानी तुमच्यासारख्या अव्वल अस्सल अंतःकरणाच्या देशभक्तांच्या धर्मभक्तांच्यासाठी आयुष्याचं मागणं पांडुरंगाच्या पायाशी केले, तो हा अभंग आहे.
जी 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 गुरुजी.
तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं.
बस बस गुरुजी, आपले सर्वांचे आशीर्वाद राहू द्या गुरुजी. आणखी चांगली रुग्णसेवा करू, लोकांचे प्राण वाचवू, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणखी चांगलं काम करू.
नाही नाही, एकनाथराव शिंदेचा जो संप्रदाय आहे
हा.
तो महाराष्ट्रात फार जबरदस्त वाढणं आवश्यक आहे.
जी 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 गुरुजी, अगदी बरोबर.
एकनाथरावांना माझी एक कळकळीची प्रार्थना सांगा
जी जी
की दिनांक वीस ला काय शंभर कामं बाजूला टाका, पण ज्ञानोबा आणि तुकोबा यांच्या पालख्या येत आहेत, तर पालखीला शंभर पावलं चालत जाऊन साष्टांग दंडवत घालण्यासाठी हो सगळं मंत्रिमंडळ घेऊन या.
जी जी गुरुजी. हा. बरोबर. जी. हा. जी जी गुरुजी, नक्की निरोप देतो आपला गुरुजी.
आणि ते येतो म्हणजे तुम्हाला.
हो हो, आणि शिंदे साहेब नेहमी म्हणतात मी वारकऱ्यांचा सेवेकरी आहे, ते नक्की येतील.
नाही नाही, वीस ला येत आहे. मला परत त्यांच्याशी तुमचं बोलणं झाल्यानंतर मला कधी कळवाल?
वीस. मी माझं बोलणं झालं की लगेच तत्पर आपल्याला कॉल करतो आणि आपल्याला कळवतो.
बस बस, त्याचा त्याचा परिणाम फार होईल.
जी गुरुजी. नक्की नक्की गुरुजी, नक्की. हा नक्की गुरुजी, खूप आभारी आहे.
दुसरी गोष्ट,
जी गुरुजी.
शिंदे सरकारनं माझा एक निरोप सांगा की कधीतरी एक वीस मिनिटं आपण केवळ बसलं पाहिजे,
जी. जी. नक्की नक्की गुरुजी, नक्की.
केवळ बसलं पाहिजे.
नक्की गुरुजी, नक्की. आपला आशीर्वाद असू द्या गुरुजी.
हो हो, उदंड उदंड आयुष्य लाभू दे, आरोग्य लाभू दे.
खूप आभारी आहे, खूप आभारी आहे. जी गुरुजी, जी.
आणि विष्णू घाटावरती जो यज्ञ चाललाय हिंदवी स्वराज्य उपासनेचा, त्याच्यात कधीतरी सूर्यनमस्कार घालायला या.
जी. जी. नक्की नक्की गुरुजी, नक्की. आपला आदेश नक्की येतो गुरुजी. खूप आभारी आहे.
म्हटलं माझा नमस्कार सांगा.
जी गुरुजी, जय शिवराय. Thank you, thank you, नमस्कार.
नमस्कार.